मी निर्णय घ्यायला लागलो, ग्रामपंचायत निर्णय घ्यायला लागले आणि सगळ्यांच्या गावकऱ्याच्या वतीनं घ्यायला लागले. हा, गाव गाव सगळं पाठीशी आहे म्हणून आपण निर्णय घ्यायला लागलो. त्यामुळे आपण सगळेजण एकत्रित राहून गावात दारू विकू द्यायचं नाही असं आपण सगळे ठरवू. इथून पुढे आपण ही सगळेजण तुम्ही आमच्या पाठीशी आता एवढी अपेक्षा करतो आणि मी थांबतो.
निश्चितच तुम्ही आम्हाला गावकरी आणि आमचं प्रशासन आम्हाला साथ देईल, तसेच आमचे तंटामुक्ती अध्यक्ष सुद्धा आम्हाला साथ देतील. त्या वतीने मी तुमच्या सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा त्या महिलांचं मी खूप करून कौतुक करतो की जेणेकरून ज्या ज्या वेळेस जर कुणी आता आपल्या गावामध्ये समजा इथून तुमचा पती असू द्या तरी सुद्धा कुणी दारू पिला असेल तर आवर्जून आम्हाला सांगा, तुम्ही ऍक्शन घ्या, इव्हन कुणी असू द्या. त्या त्यासोबत आमची ग्रामपंचायत तुमच्या सोबत आहे. निश्चित आम्हाला राज्य उत्पन्न शुल्क असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, पंतप्रधान असू द्या, इव्हन कुठले बी असू द्या, आम्ही निश्चित तुमच्या सोबत आहोत. एवढं बोलून माझे भाषण संपवतो आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही निश्चितच आम्हाला सहकार्य करता. Thank you.